सोलापूर ते अक्कलकोट महामार्गावरील महालक्ष्मी मंदिर चौकात सिग्नल बसवण्याच्या कामात महानगरपालिका प्रशासन वेळकाढूपणा करत असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी यांनी केला.
सोलापूर ते अक्कलकोट या राष्ट्रीय आणि राज्य महामार्गावरील महालक्ष्मी मंदिर चौकात अपघात रोखण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेला ताबडतोब सिग्नल बसवण्याचं लेखी पत्र देण्यात आलं होतं. मात्र दोन महिने झाले तरी सिग्नलच्या कामाला सुरुवात झाली नाही. यावरून महानगरपालिका प्रशासन वेळ काढूपणा करत आहे असा आरोप महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी यांनी केला. या प्रश्नी राष्ट्रीय महामार्ग विभाग अधिकाऱ्यांच्या विरोधात महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं उपोषण करण्यात आलं होतं. त्यावेळी राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाचे वरिष्ठ अधिकारी पांडे येमूल यांनी लेखी आश्वासन देऊन लवकरात लवकर अपघातमुक्त उपाय केला जाईल असं पत्र दिलं होतं. त्यानुसार सिग्नल बसवण्याचे आदेश महापालिकेला देण्यात आले होते. याबाबत महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त कारंडे यांच्याकडे विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं निवेदन दिलं होतं. त्यानंतर पुन्हा गुरुवारी पंचवीस जानेवारी रोजी महापालिकेचे उपायुक्त मोरे यांना निवेदन देऊन सिग्नल त्वरित न बसवल्यास महापालिकेसमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा विष्णू कारमपुरी यांनी दिला. या शिष्टमंडळात विठ्ठल कुऱ्हाडकर, रेखा अडकी, स्वाती शिंदे, नागमणी भंडारी, गुरुनाथ कोळी, शरणप्पा जगले, पप्पू शेख, श्रीनिवास बोगा आदींचा सहभाग होता.
मला असं क- म्हणायचं आहे की सोलापूरला देशाचे पंतप्रधान आले, दोन दिवसामध्ये संपूर्ण सोलापूर चकाचक झाला. नाही ठिकाणी शि नाही त्या ठिकाणी सिग्नल बसविले, नाही त्या ठिकाणी खड्डे केले, खड्ड्याच्या ठिकाणी उंच केले. व आमचे लो- विद्यार्थी, कामगार, महिला, गरीब आणि अनेक वाहनं आज सुद्धा त्या ठिकाणी अपघात होताना दिसून येतात. आणि त्याचबरोबर ट्रॅफिक पोलिसांना म्हणजे वाहतूक पोलिसांना त्या ठिकाणी दररोज कसरत करावी लागते. म्हणून या बाबतीमध्ये दुसरा पत्र आहे माझा, सव्वीस बाराला एक पत्र दिलं की या बाबतीत लवकर सिग्नल बसवावं. आता साहेब भेटले, मोरे साहेब म्हणाले, आमच्या कार्यालय साहेब म्हणाले ऑर्डर दिलेलं आहे, आता येणार आहे, माल येणार आहे, काहीतरी उद्या लवकरात लवकर करा, अन्यथा या ठिकाणी उपोषण बसण्याचा इशारा मी देतो.